नमस्कार, आपण पाहत आहात SK news. 1980च्या सुमारास काही ठराविक मंडळी हिंदू एकताच्या माध्यमातून कराड शहरात हिंदुत्वाचा नारा देत होती. त्या काळी हिंदुत्वासाठी लढणे म्हणजे एक दिव्यच होते. राम मंदिर झालंच पाहिजे, 370 कलम रद्द झाला पाहिजे, समान नागरिक कायदा झालाच पाहिजे अशा घोषणा देत मोर्चा निघायचे. त्यावेळी काँग्रेसचे सरकार असल्यामुळे पोलीस दल हिंदुत्वाच्या विरोधात असायचे. त्यामुळे कार्यकर्त्यांवर केसेस व्हायच्या, पोलीस आत येऊन मारायचे, राम मंदिर पाहिजे होय असे हिनावून लाथा मारायचे. SK न्यूजचे संपादक शशिकांत कुलकर्णी यांनी हे प्रत्यक्षात भोगलेले आहे. हिंदू म्हणून घेणे काही राजकीय मंडळींना लज्जास्पद वाटायचे. त्या काळी काँग्रेसचे प्राबल्य असल्यामुळे काँग्रेसचे नेते हिंदुत्वाच्या विरोधात असायचे. हळूहळू हिंदुत्व जोर धरू लागले. आता तर हिंदुत्वाने हिंदुस्थान पादाक्रांत केलेले आहे. हिंदुत्ववादी पक्ष म्हणून प्रथमापासूनच भारतीय जनता पक्षाकडे पाहिले जाते आणि त्या पक्षाकडे हिंदुत्वाची कास धरलेली आहे. एकेकाळी केवळ 2 खासदार असणारा हा पक्ष आज जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आहे. कराड शहराचे नगराध्यक्षपद सुमारे 25 वर्षानंतर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी पुरुषासाठी आरक्षित झालेले आहे. भारतीय जनता पक्षाचे तिकीट ज्याला मिळेल तो निम्मी लढाई जिंकेल. त्यामुळे इतर पक्षातील नेते आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. यात बरीच मंडळी हिंदुत्वाला नाके मुरडणारी होती, आजही आहेत. अशा मंडळींना भाजप तिकीट देणार का हा मोठा प्रश्न कराडकरांच्या मनात आहे. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.